असेच काही दिवस गेले. एकदा सकाळ सकाळी अचानक मॅडमला फोन आला आणि ते फोन शेखचा होता. मॅडमनी विचारलं, शेख, एवढ्या सकाळी तू मला फोन का केलास? तर तो म्हणाला, मॅडम, मला ह्या वर्षीचे पैसे ॲडव्हान्समध्ये हवेत, कारण माझी बहीण जुबेदा हिला कॅन्सर झाला आहे, तर उद्या तिचा ताबडतोब ऑपरेशन करावे लागेल. मॅडम फार दुःखी झाल्या व डोळ्यातून अश्रू गळायला लागले आणि मॅडमनी लगेच 50,000 रुपये तिच्या घरी पोहोचवलं. शेख एवढे पैसे पाहून फार आश्चर्य झाला आणि बोलला, मॅडम, एवढे पैसे दिल्याबद्दल मी तुमचे फार आभारी आहे. मॅडमला अनुभवानं बरंच काही शिकवलं आणि शेखनं फार मॅडमची कौतुक केली. कौतुक केल्याबद्दल मॅडम छोटीशी मुलगी त्याची भाची सुद्धा होती. मग मॅडमनी तिला मिठीत घेतलं, खूप प्रेमळ असे शब्द बोलले आणि नंतर मॅडमनी विचारलं, शेख, तेवढा दुखी का आहेस? तर शेख म्हणाला, मॅडम, माझी बहीण जुबेदा गेली हो आम्हाला सोडून, अल्लाने नेलं हो तिला. नंतर मॅडम, हे तुम्हाला तिने एक चिठ्ठी दिली आहे. मॅडमनी ते चिठ्ठी घेतली आणि वाचायला सुरुवात केली. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं, सॉरी मॅडम, मी तुम्हाला भेटायला येऊ शकले नाही, मला माफ करा. माझं नशीबच वाईट होतं की मला अल्लाने लवकर नेलं हो, मला फार वाईट वाटलं. मॅडमच्या डोळ्यातून अश्रू गळायला लागले व मॅडम रडायला लागली. नंतर आणखी पुढं लिहिलं होतं, मॅडम, हे 3,000 रुपये तुम्ही वापस घ्या, माझे औषध, गोळ्या, पाणी, दवाखाना सगळं खर्च मिळून 47,000 रुपये झालं होतं. बाकीचे पैसे तुम्ही घेऊन अशाच माझ्यासारख्या गोरीगरिबांना मदत करताल हीच माझी अपेक्षा आहे. मॅडम म्हणाल्या, अरे तुझी बहीण किती चांगली म्हणावं, तिनं एवढे यातना, एवढे त्रास सहन करून सुद्धा इतरांचा विचार करते, फार अभिमानाची गोष्ट आहे. नंतर तिने ते 3,000 रुपये शेखला परत दिले आणि म्हणाली, शेख, हे घे पैसे, तुझ्या भाचीचं नीट सांभाळ कर, तिला असं जाणवू देऊ नको की तिचे आई वडील नाही, तिला म्हण की आम्ही तुझ्या पाठीमागं आहोत. शेख, तुला काही पैशांची वगैरे गरज पडली तर प्लीज आम्हाला कळव आणि आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहे. तर मित्रांनो, आपल्याला या कथेतून समजतं की आपली परिस्थिती कितीही वाईट असली तर फक्त आणि फक्त इतरांचा विचार करायला पाहिजे, स्वतःचा कधीच विचार करू नये. जाता जाता एवढेच म्हणते की तुम्ही इथे उपस्थित सर्वजण माझी कथा शांत चित्ताने ऐकून घेतली त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे आणि इथेच थांबते. धन्यवाद.